हॉस्टेलवर राहतेस, मेसच्या डब्याने पोट भरत नाही. अगं मग ही खिचडी कर. त्यासाठी तुझ्याकडे ज्या डाळी असतील त्या डाळी घे, तांदूळ घे, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता घे. सोबतीला काही खडे मसाले असतील ते घे. आता तांदूळ आणि डाळी स्वच्छ एकत्र करून धुवून घे. आता कुकरमध्ये तेल गरम कर. मोहरी, जिरं, कांदा, कढीपत्ता टाक, खडे मसाले टाक, थोडं परतून घे. नंतर धनिया पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला असेल तर तोही टाक, मस्त चव येईल. आता टमाटर आणि मीठ टाकून थोडं परतून घे आणि पाणी टाक. आता पाण्याला उकळी येईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब कर आणि धुतलेले तांदूळ टाक. आता कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ दे आणि गॅस बंद कर. कुकर चांगला थंड होऊ दे आणि नंतरच झाकण उघड. झाली खिचडी. एवढी सोपी तर आहे. गरमागरम खिचडी, त्यावर तुपाची धार, सोबतीला पापड, लोणचं असेल तर लोणचं घे.